मित्रांनो, राजकारण आणि जीवन हे नेहमी बेरजीचं असावं, त्यामध्ये वजाबाकी असावी, पण ती वजाबाकी ही आपल्या चुकीच्या गोष्टीची असावी. आता बघा, जे कमवायचं होतं ते uddhav thackeray गटाने कमवलंय का, किंवा जे काही ठाकरेला कमवायचं होतं त्यांनी गमवून बसलंय. आणि कमवले कोण? कमवले ते मुस्लिमचे कट्टर असा नेता, मुस्लिमचं जे प्रतिनिधित्व करतात ते असदुद्दीन ओवैसी. आता बघा, ओवेसी जे आहेत, ओवेसी नेमकं असं मध्ये काय केलंय की आज ते मोदीचे खास होऊन बसलेत. ह्या भारताचे सुद्धा ते खास झालेत. आज प्रत्येकांच्या तोंडावरती ओवेसीचं नाव येतं, असदुद्दीन ओवैसी हा असा आहे तसा आहे. म्हणजे चांगल्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचत आहेत. लोक फक्त चुकीच्या लोकांचंच नाव घेत नाहीत किंवा चुकीच्या चूक म्हणत नाहीत. कारण पाठीमागच्या काळामध्ये ओवेसीला लोकांनी शिव्या घातल्या होत्या, त्यांच्या भावाचे काही स्टेटमेंट असतील, त्यांच्या काही गोष्टी असतील. पण यावेळेस आता नेमकं असं झालंय काय, म्हणजे बघा, एक निसर्ग किंवा जो काही वेळ असते, वेळ हे प्रत्येकाला एक चान्स देते. तो चान्स माणसाने हेरायचा असतो. uddhav thackeray ना चान्स मिळाला तर 2.5 वर्ष त्यांनी त्यावेळेस करून दाखवायचं काम होतं, पण त्यावेळेस त्यांनी खिचडी घोटाळे केले. पण अशा वेळेस तो चान्स सोडून, पण त्यानंतर एकनाथ शिंदेना संधी मिळाली, त्यांनी त्याचं सोनं केलं. मग असा चान्स हा प्रत्येक क्षणी सर्वांना असतो. काही जणांना तो चान्स मिळत नाही, तो चान्स ती जागा ओळखून काम करावं लागतं, त्यालाच म्हणतात राजकारण. आता ह्या सगळ्या राजकारणाच्या सारीपाटामध्ये, ह्या राजकारणाच्या दलदलीत, ह्या जमिनीमध्ये, ह्या ग्राउंड लेवलला आज असदुद्दीन ओवैसीकडे भारत सरकारने एक मोठी अशी जबाबदारी दिलेली आहे. ती जबाबदारी ही स्वतः भाजपच्या सुद्धा लोकांना मिळाली नाही महाराष्ट्रामध्ये, पण ती जबाबदारी ही असदुद्दीन ओवैसीला मिळाली आहे. आता ओवेसीला नेमकं त्यांनी केलंय काय आणि त्यांना नेमकं पुढे करायचं काय, आपण या व्हिडिओतनं बघणार आहोतच. पण त्यापूर्वी बघा, जी UBTनं आपल्या पक्षाची वाटचाल तशी केली होती, ती वाटचाल बघा, माणसानं नेहमी माणसाचा चालण्याचा क्रम हा चढता असावा, उतरता नसू नये. उतरता जो क्रम असतो तो पायथ्याकडे घेऊन जातो आणि चढता क्रम हे यशाकडे घेऊन जातो.
पण ह्या गटाचा जो क्रम चाललाय तो उतरता होता, ते हळूहळू हळू आता समजा ते जाग्यावरती येऊन बसलेत. आता त्यांची फक्त आशा आहे मुंबई महानगरपालिकेची निवडणूक. पण कर्तृत्व किंवा त्याच्या प्रती कार्य करणं, बांधणी करणं हे काहीच नाही, फक्त टोमण्यावरती हे सगळं चालू आहे. पण पहलगामच्या मुद्द्यावरती जे प्रकरण पुढे आले आणि त्या पहलगामच्या मुद्द्यावरती जी अपेक्षा महाराष्ट्रानं uddhav thackeray गटाकडनं केली होती ती अपेक्षा धुसर झाली आणि त्या गोष्टीवरती uddhav thackeray, आदित्य ठाकरे किंवा हे सगळी टीम त्यांनी एकही कुठलीही गोष्ट बोलली नाही, ते गप्प होते. आणि उबाठा गट त्यामधील उद्धव ठाकरेजी, आदित्य साहेब हे पूर्ण फॅमिली लंडनला फिरण्यासाठी गेले होते. त्या दिवशी हे प्रकरण झालं पहलगामचं, त्यावेळेस हे लंडनला गेले होते. ज्यावेळेस हे पूर्णपणे शांत झालं त्यावेळेस हे लंडनातून भारतामध्ये उतरले. मग त्या प्रकरणाविषयी एक पक्षप्रमुख म्हणून, एक हिंदू हृदय सम्राटांचा मुलगा म्हणून, एक महाराष्ट्रीय म्हणून यांची एक जबाबदारी होती, नैतिकता होती. पण ते न सोडून डायरेक्ट शासनावर, सरकारवर त्यांनी संशय दाखवला. पण या उलट असदुद्दीन ओवैसीनं कुणावरही संशय दाखवला नाही. त्यांनी एकच गोष्ट दाखवली, आपले मतभेद असतील, हे आपले राजकीय मतभेद असतील, पण देश हा सर्वोपरी आहे. देश आहे तर आपण आहे. धर्म, पक्ष, भाषा, राज्य ही जी इंटरनल लढाई आहे, ही लढाई ही देशाची लढाई असू शकत नाही. देश सर्वप्रथम आणि देशासाठी मुसलमान हा भारतीयांसोबत, देशासोबत आणि PM सोबत हा कायम उभा आहे. आणि जे काही पहलगाम या ठिकाणी घडलं होतं त्या सगळ्या हरामखोरांना हुडकून मारा आणि पाकिस्तानला उडवून टाका, इथपर्यंत हे ओवैसी हे शेवटच्या क्षणापर्यंत आत्तापर्यंत त्यांची भूमिका तेच आहे. ते छाती ठोकून सांगतात की त्यांना ठोकून काढा, ते हरामखोर, ते भिकार चोट आहेत. ते सांगायचं काम, ते ओपनली बोलायचं काम. अहो कधीही वंदे मातरम, भारत माता की जय न बोलणारे लोक डोक्यावरती तिरंग्याचे फेटे लावून भारत माता की जय सभेतून लोकांना म्हणायला लावतात. कारण काय, ह्या इथं कुठलं पॉलिटिक्स वगैरे नाही, आता कुठल्या निवडणुका नाहीत आंध्रामध्ये. हे काय की देश हा सर्वोपरी आहे. जे स्थिती पहलगामला आली होती ती कालांतराने प्रत्येक जिल्ह्यामध्ये येऊ शकते, याची जाणीव त्यांना होती. त्यांनी म्हणून यामध्ये त्यांनी राजकारण नाही केलं. त्या ठिकाणी ते ह्या गोष्टी बोलू शकले असते की आतंकवाद्याला कुठला धर्म नसतो. जे राऊत म्हणतात त्यामधील एक मुस्लिमही होता. एका मुस्लिम माणसामुळं ते 26 लोकांचा मृत्यू हा तोलायचा का?
पण यावरती ओवेसीने हे गोष्ट त्यांनी नाही बोलली की त्या ठिकाणी आतंकवादी ह्याला धर्म नसतो. त्यांनी बोलले आतंकवादी हे मुस्लिम होते, ते पाकिस्तानचे TRFचे होते, सगळं सापडले, जाऊन त्यातून ठोकून काढा. असे लोकांना जगायचा अधिकार नाही. जे दहशतवादी संघटना आहे ते संघटन हे जगाकरता भारताकरता हे मारक आहे. म्हणजे जे भूमिका आहे ते त्यांची भूमिका ही राष्ट्रप्रेम दाखवायची, हे त्यांच्या विरोधामध्ये लोकांचं स्पष्ट मत असेलही आणि त्यांचं जे काय पाठीमागच्या गोष्टी आहेत त्या लोकांनी फक्त एका गोष्टीमुळं त्यांनी पूर्ण त्याला पांघरून घातलं, लोकांनी त्या गोष्टी विसरल्या आहे. लोकांनी फक्त आताचा जो ओवेसी आहे, आताचा MIM पक्ष आहे तो सध्या शासनाच्या बरोबरीनं शासनाच्या खांद्याला खांदा लावून आणि शासनाच्या प्रत्येक निर्णयाचं स्वागत करतोय आणि त्याला विश्वास हा शासनावरती आहे की शासन ह्या अशा प्रवृत्तीला ठेचून मारेल आणि परत भारतामध्ये अशांतता होणार नाही आणि लोकांमध्ये हा समज होणार नाही की भारतातील मुसलमान हे भारतप्रेमी नाही. त्यांनी करून दाखवलंय, त्यांना चान्स मिळाला होता, त्यांनी त्याला सोनं करून दाखवलंय. पण या उलट जे काही आपलेच लोक आहेत ते आपलीच सुजवण्यामध्ये, आपलीच लाल करण्यामध्ये हे व्यस्त होते. आता या बघा, या सगळ्या गोष्टीनंतर जे 9 ठिकाणं भारतानं उडवली, त्यांचे एअरबेस उडवले, त्यांचं पूर्ण तबाही केली. सध्या मोदींचं एक वाक्य खूप गाजतं जगामध्ये, ते वाक्य म्हणजे खून और पानी एक साथ नहीं बहेगा. तुम्ही आमचे रक्त सांडायचे, तुम्हाला आम्ही पाणी द्यायचं, हे आता चालणार नाही, हे त्यांनी ठणकावून सांगितलंय. आणि याच्या सगळ्याच बाबतीमध्ये ओमर अब्दुल्ला असेल किंवा खाली ओवेसी असतील, शशी थरूर असतील, हे सर्व काँग्रेसचे आहेत, काय MIMचे, हे सर्व सात उभा आहेत, सोबत आहेत. पण या ठिकाणी उबाठा पूर्णपणे बॅकलॉगला आहे, ते कुठंच उभा नाही, ते आताही विरोधामध्ये आहेत पूर्णपणे. मग आता भारताची बाजू जगापर्यंत पोहोचवण्यासाठी, जगामध्ये भारताचं मत पोहोचवण्यासाठी मोदींनी 8 MP मोदींना हे जगामध्ये पाठवायचे आहेत अलग अलग देशामध्ये. ती 8 MP मध्ये तिघाच्या नावाची चर्चा खूप आहे. एक पहिलं नाव ओमर अब्दुल्ला, दुसरं नाव asaduddinowaisi आणि तिसरं नाव शशी थरूर. काही काँग्रेसचे आहेत, काही MIMचे आहेत, पण ज्या लोकांनी आतापर्यंत हिंदुत्वाला विरोध केला त्या लोकांना सुद्धा चान्स दिला गेला आहे. कारण हे लोक खाल्लेल्या मिठाला जागलेत आणि यांच्या पुढे देश हा सर्वोपरी आहे, राष्ट्र प्रथम आहे, या गोष्टीलाच मोदींनी हेरलं आणि मोदींनी यांना चान्स दिला की हे लोक भारताशी कधीच गद्दारी करू शकत नाहीत. आणि त्यांनी या लोकांना ह्या MP त्यांनी चान्स दिलाय की तुम्ही भारताबाहेर जाऊन आपली भारताची बाजू लोकांना तुम्ही पटवून सांगा.
म्हणजे संधीचं सोनं हे ओवेसीने केलंय, पण त्या सोन्याची माती ही ठाकरेंनी केली, हे तुम्हाला गोष्ट मान्य करावीच लागेल. तुमचं एकूणच या सर्वावरती मत काय, नक्कीच व्यक्त व्हा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. नमस्कार.